Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. diva शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि तन्वी फौंडेशन यांच्या वतीने शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जनधन आरोग्य सोहळ्याचे कार्ड वाटप सुद्धा करण्यात आले. हा कार्यक्रम ज्योती पाटील शिवसेना महिला शहर प्रमुख, सचिन पाटील शहर प्रमुख तसेच रोहिदास मुंडे शहर प्रमुख यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला उपस्थित संजय जाधव, नागेश पवार, रवी रसाळ, गजानन शेलार, शशिकांत कदम, सुमित आमले, मंगेश शेलार, राजकुमार गुप्ता, राजेश गोपाळे, सुहासिनी गोळेकर, प्रेरणा नेवळेकर, दत्ता भोसळे, प्रमोद कानसे, मूर्ती मुंडे, महेश मुलुम, प्रथमेश कानसे, अतिश साळुंके, सचिन कदम, सुमित आमले, शरद जाधव आणि आदी मान्यवर उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज Maharashtra Nama. संपादक श्री संदीप जाधव.
ज्योती पाटील आणि त्यांच्या महिला नेहमी लोकोपयोगी लोकोपयोगी कार्यक्रम राबवत असतात. यामुळे समाजातील प्रत्येक घटकाला त्याचा फायदा होत असतो आणि जास्त करून महिलांना कुठे प्रोत्साहन देता येईल आणि कशा प्रकारे मदत करता येईल याची काळजी ज्योतिताई पाटील घेत असतात. ज्योती पाटील यांच्या मागे जनता नेहमीच उभी असते आणि असेच प्रेम राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनाच्या सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणे diva शिवसेनेच्या शहर संघटिका ज्योतिताई पाटील व त्यांची संस्था तन्वी फाउंडेशन यांच्या वतीने वारंवार दिवेकरांच्या सोयीसाठी विविध कार्यक्रम राबवले जातात. त्यातीलच एक कार्यक्रम म्हणजे आजचा जो आहे हा कार्ड वाटपाचा कार्यक्रम, ज्यातून दिवेकरांना महात्मा ज्योतिबा फुले या जनआरोग्यदायी उपक्रमातून पाच लाखापर्यंतचा लाभ मिळणार आहे आणि त्याकरता त्या पुढे सरसावले आहेत आणि मला वाटतं शेकडोच्या संख्येने दिवेकरांना कार्ड बनवून दिलेले आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी ते नेहमीच झटत असतात आणि यापुढेही त्या अशाच काम करत राहतील. आम्ही विभाग प्रमुख, कार्यकर्ते, पदाधिकारी व दिवेकर म्हणून त्यांच्याकडून ही आशा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.